कोणाचं नशीब कधी आणि केव्हा बदलेल याचा नेम नाही. यात कचरा वेचणाऱ्या 11 महिलांसोबत असंच काहीसं झालंय. केरळमधील मल्लप्पुरमच्या परमानगडी नगरपालिकांमध्ये काम करणाऱ्या 11 महिला सदस्यांना स्वप्नातही वाटले नसेल की त्यांनी प्रत्येकाने 25 रुपयांपेक्षा कमी किमतीत खरेदी केलेल्या लॉटरीचे तिकीट 10 कोटी रुपयांचे असेल आणि जॅकपॉट मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या 11 महिला मागील 2 ते 2.5 वर्षापासून आपलं घर चालवण्यासाठी घराघरातून आणि कार्यालयांमधून नॉन बायोडिग्रेडेबल अर्थात जैवविघटन न करता येणारा कचरा गोळा करतात. आता या कचरा गोळा करणाऱ्या महिलांचं नशीब पालटलं. 250 रुपयांचं तिकीट खरेदी करण्यासाठी या 11 महिलांपैकी 9 जणींनी प्रत्येकी 25 रुपये जमा केले होते आणि इतर दोघींनी प्रत्येकी 12.5 रुपये लॉटरीचं तिकीट खरेदी करण्यासाठी दिले होते. आता त्यांची लॉटरी लागली असून त्यांनी तब्बल 10 कोटी रुपये जिंकले. या 11 महिलांपैकी अनेक महिला पैशाच्या आर्थिक समस्येचा सामना करत आहेत. यापैकी अनेक महिला अशा आहेत ज्या पैसे वाचवण्यासाठी आपल्या घरापासून ते नगरपालिकेपर्यंत लांबचा पल्ला पायी जातात. विजेत्यांपैकी एका महिलेने सांगितलंय की जेव्हा आम्हाला कळले की आम्ही जॅकपॉट जिंकलो तेव्हा आमच्या उत्साहाला आणि आनंदाला पारावार उरला नाही. आपण सर्वजण जीवनात अडचणींचा सामना करत आहोत आणि हे पैसे काही प्रमाणात आपल्या समस्या सोडवण्यास मदत करतील. खऱ्या अर्थाने कष्टकरी आणि गरीब लोकांची मदत झालेली आहे असं वाटत नाही का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.